आज तुम्ही धनगरवाडी परिसरामध्ये आलात, शेतकरी संवाद साधताय, कशामुळे संवाद साधताय, काय समस्या आहे तुमच्या, काय पुढची दिशा असणार आहे, आंदोलन करताय असे या संदर्भाचं निवेदन देखील आपण अ, तुमचं व्हायरल होतोय, काय सांगाल?
सांगण्याचा त्याचा उद्देश एकच आहे, कारण ऊसाला जे दर आहे, दोन वर्षाखाली ऊसाला दर होता अठ्ठावीस रुपये, गेल्या वर्षी कोण सत्तावीसशे दिलं, कोण अठ्ठावीस रुपये दिलं. आणि ह्या वर्षी जी ऊसाला भाव आहे, गुळ कारखाने धाराशिव जिल्ह्यातले जे आहेत त्यांनी सगळ्यांनी बैठक करून त्यांनी चोवीसशे रुपये भाव जाहीर करून असं पेपरला त्यांनी टाकलात. आणि दुसरा मुद्दा, ह्यांनी भाव जाहीर करत नाहीत. आणि लातूर जिल्ह्यातले कारखाने म्हणजे मांजरा परिवार सर्व एकतीसशे पन्नास रुपये भाव जाहीर केले. आणि आपल्यात बी मांजरा परिवार आहे. अमित भैयानं दुकुल एक वेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्यावर त्यांनी म्हणले होते की बाबा आपण मांजरा परिवार हा धाराशिव जिल्ह्यामध्ये आलाय आणि आम्हाला एक आदर्श वाटलं होतं धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्या मांजरा परिवार आल्यावर, कारण विलासराव देशमुख साहेबांचा कारखाना आला म्हणल्यावर आम्हाला एक मनात आनंद झाला होता. कारण ह्याने आल्यापासून मागे त्यांच्या कारखान्यावरती आंदोलन केलं, त्या त्या टायमाला सव्वीस रुपये शेतकऱ्याला भाव दिले. नंतर ना मग गेल्या वर्षी गेल्या वर्षीच्या गाळपाला त्यांनी अठ्ठावीस रुपये भाव दिले आणि ह्या वर्षीच्या गाळपाला अजून त्यांनी भाव जाहीर केले नाहीत. लातूरला गेले पण हित केले नाहीत. आणि बाकीचे जे कारखानदार आहेत, गुळ कारखानदार आहेत, सर्व एकत्र मिळून शेतकऱ्यावर कुठं तर अन्याय करतात ह्याने ऊसाच्या बाबतीत. त्याच्यामुळं आमचं सांगणं आहे, सर्व शेतकरी भावांना सांगणं आहे, येणाऱ्या सहा तारखेला म्हणजे शिवाजी पुतळा तुळजापूर इथे आंदोलन आपण ठेवलेलं आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी तिथं सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि दुसरा मुद्दा सर्व शेतकऱ्याला माझ्या सांगणं आहे की आपण ऊस अजून तोडणे तोडू कुणालाही द्यायचं नाही, कुठल्या कारखान्याला द्यायचं नाही. टोळ्या आले तर येऊ द्या, टोळ्यांना बसू द्या, त्यांची व्यवस्था करा त्या टोळ्यावाल्या दुकुल, ती बी आपल्यासारखीच आहेत. पण आमचं म्हणणं एकच आहे, बळीराजा तर मरत असेल तर आम्ही बळीराजाला मरू मरू देणार नाही. कारण मी स्वतः शेतकरी आहे, माझा वर्षाला सात आठशे टन ऊस जाते आणि ही कारखानदार एका टना मागं तर चार पाचशे रुपये ह्या वर्षी कमी केले तर पुढल्या वर्षी ऊस वाला तर आपल्या शेतकऱ्याला ऊस दुकुल आपल्या याने म्हणजे अजून जरा ह्याच्यापेक्षा कमी दराने घेतील. त्याच्यामुळे माझं एकच सांगणं आहे, सर्व शेतकरी भावांना सांगणं आहे, कळकळीची विनंती आहे की आपण ह्या आंदोलनाला सगळ्यांनी सहभागी राहायचं आहे.
काय असणार आहे तुमच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये?
कसं आहे माहिती आहे का, तुळजापूर तालुक्यातील आणि धाराशिव जिल्ह्यामधील बरेच शेतकऱ्यावर जे कारखानदार अन्याय करत आहेत तो अन्याय आता आम्ही खपवून घेणार नाही. कारण प्रत्येक वेळेस त्यांनी चोवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, गेल्या वर्षी अठ्ठावीसशे भाव दिला, परत ह्या वेळेस आता भाव वाढलेत का कमी झालेत, खताचे ह्याचे सगळ्याचे भाव वाढलेत आणि ह्यांनी परत ते चोवीसशे भाव करतात. मग हा शेतकऱ्यावर अन्याय, एकतर दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर केला नाही, ओला दुष्काळाने शेतकरी भरडला गेलाय आणि त्यातून परत यांनी शेतकऱ्यावर हे कारखानदार अन्याय करतात. त्यासाठी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की मोठ्या संख्येने तुळजापूर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यासमोर आपण मोठ्या संख्येने आपल्या स्वतःच्या हक्कासाठी, इतके दिवस दुसऱ्याच्या हक्कासाठी आपण लढत होतो, दुसऱ्याचे झेंडे आपण हातात घेतले, आता कुठ कुठंतरी आपल्या शेतकऱ्याचा झेंडा आपल्याला हातात घेतला पाहिजे. कारण आता जर आपण लढलो नाही तर परत आपल्याला हे माथ्यावरती आपल्या चोवीसशे रुपये हे भाव आपल्याला देतील आणि परत यांना आपल्याला दुसऱ्या हप्त्यासाठी आणि यांच्यावर आपल्याला उपोषण करावं लागेल. पण आता उपोषण करायचं नाही आपल्याला. आता जे जो पहिला हप्ता आहे आपल्याला तीन हजाराची मागणी आहे, तो तीन हजार जोपर्यंत आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळून उठणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. कारण सर्व कारखानदार चेअरमन असतील, पोलीस आयुक्त असतील, राणादादा असतील आणि ओमराजे असतील, यांनी सगळ्यांनी एक बैठक घ्यावी आणि भाव जिल्ह्यातील भाव हा तीन हजार पहिला हप्ता ठरवून द्यावा, हे आमची कळकळीची त्यांना विनंती आहे. कारण वारंवार आम्ही उपोषण करणार, किती उपोषण करणार, किती आंदोलन करणार. म्हेत्रे साहेबांनी आज जवळजवळ दोन वर्ष झालं शेतकऱ्यावर अन्याय करतात, एकही रुपया त्यांना म्हेत्रे साहेबांनी दिला नाही. कारण आम्ही गेल्या वेळेस चव्वेचाळीस दिवस उपोषणाला बसलो, आठ कोटी काढून काढून घेऊन आलो. आता मध्यंतरी आम्ही तीन दिवस सुरज बचाटे आमचे जिल्हा संघटक होते, त्यांनी अन्न त्याग उपोषण केलं. त्यावेळेस फक्त मला वाटतं एक का दीड कोटी त्यांनी शेतकऱ्यांना, काही लोकांना पंचवीसशेनं दिलं, काहींना अठराशे पन्नासनं दिलं. पण हे आम्ही किती दिवस लढणार, किती दिवस? जोपर्यंत आपला शेतकरी जागा होत नाही तोपर्यंत आपल्यावर हा अन्याय होईल. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे आपल्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना की तुम्ही जागा व्हा आणि पेटून उठा आणि स्वतःच्या हक्कासाठी लढा. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी लढणार नाही तोपर्यंत तुमच्यावर हे एक कारखानदार अन्याय केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की आता जागा व्हा आणि तालुक्यामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने राहा. कसा भाव आपल्याला देत नाहीत ते आपण बघू.